ज्यादा नहीं डालने का बाबा.
रोहिणा, अभी क्या जा रहा है? गाजर घेने का एक पनीर पाकिट. ते शेमडी काय कामडा काय
कोई एरिया है.
दिसायला तरी चांगलं आहे. खाल्यावर करणार खाल्या म्हणून. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी सुशांत, नवीन एका चॅनलच्या पहिल्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. हा पाचवा चॅनल आहे आणि याच्यातील 4 चॅनल मी डिलीट केले, कारण एकच होतं की व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत नव्हते, त्यामुळं ती चारही पण चॅनल डिलीट केली. काय प्रॉब्लेम होता माहीत नाही, त्यामुळं ती 4 चॅनल डिलीट केलेत. हा पाचवा चॅनल आहे आणि आशा एकच आहे की सपोर्ट कराल म्हणून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमचे काय सजेशन असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.
ज्यादा नहीं डालने का बाबा.
रोहिणा,
रोहिणा रोहिणा करायचं नाही.
मग काय करायचं आता? हाँ, अभी क्या करने का, अभी क्या जा रहा है? गाजर दिखता है क्या हाइट से? नहीं, नहीं. किती वेळ पर्यंत आता?
हे जरासं शायनिंग येते बघ ना.
मला पण कधीतरी करायला बरं ना. Okay.
Mix veg paneer mix पाहिजे ते
हो का?
सगळं. मिरची also.
मिरची अँड
वास किती छान आलाय. तुला वासच येत नाही. हा वास घेतला असतास तर किती खुश झाला असतास माहिती आहे का?
काहीतरी दाखवून यायला पाहिजे ते.
या स्टेजला जरासं मीठ.
एक चमचा डाल के ढवळणे का.
ढवळिंग अँड ढवळिंग अँड ढवळिंग अँड ढवळिंग.
डालने का टमाटा.
For 2 minutes, 2 seconds.
2 2 minute काय?
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट. आणि घेणे का एक पनीर पाकिट. सुटते का?
We want only, no cubes नकोच आहेत मला.
cubes भेटा नाही ना?
Want only half piece.
हाफच.
Half for me.
स्वतःसाठी ठेवणार हो तू? बरे आहेस की. हां. आणि ते कधी परवा कधी पण.
Now we want small pieces.
जास्ती घट झालंय का?
घट होणारच ना.
ते चिक्की लय बोलायची शिकली ना.
हम्म.
लय बोलतोय मला मारी म्हणतात पायताना.
हात तो लगा की दिखाव म्हणत होता ना.
हो. तुम्हाला पहिला मारी म्हणताय.
इकडं आणतो कांदा, टोमॅटो, बटाटा.
फॉर प्युरी कांदा अँड टमाटा प्युरी. तेल काय रे? इथून कुठून तरी तेल हे होत आहे, लीक होत आहे.
ते असायलाच लागते होल, त्याशिवाय तेल बाहेर पडत नाही.
बघ. ए शेमडी, काय काम नाही काय नाही, शाळेत जायचं नाही काय नाही.
नाही नाही, शाळेला जात नाही.
हा, शाळेला जायचं काय काम नाही, विचारायचं नाही.
तर शाळेला जायचं काय काम आहे?
अ बी लिवायत नाही, काय नाही.
शाळेला जायला काय काम असते म्हणा.
चार ढोरं घेऊन देऊया तुला, है ना?
म्हशी म्हण म्हशी.
तेच ते.
शाळेत आम्ही खेळतोय पकडून.
तू शाळेत का जातेस चिकू?
आम्हाला का माहित?
मला काय माहित म्हणजे?
म्हणजे मम्मी उगाच पैसे खर्च करायला का तुझ्यावर?
होय.
म्हणजे तू असं मम्मी यम्मी यम्मी डबा करून देते म्हणून जातेस काय डबा खायला फ्रेंड सोबत?
हा.
कारण की अभ्यास तरी तुला काही येत नाही म्हणून ऐकलंय मी.
आम्ही डब्बा खायला जातोय.
ते ABCD येत नाही, 1 2 1 2 3 येत नाही.
ABCD म्हणायचं तुला?
नाही.
मग पोएट पोएट येत नाही.
आता 2 वर्ष शाळेला जायला, तर तिसरं वर्ष.
तेच की पोरीची बी येत.
मग 3 वर्ष शाळेत जाऊन केलीस काय?
टीचरला बघितलीस
केलं ना.
हा.
काय? सर सर आहे काय टीचर आहे तुला?
टीचर आणि सर.
टीचरचं नाव काय आहे?
लुपिता.
लुपिता?
रुबीना.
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 काय म्हणते ते टीचर? चिकू येडी आहे म्हणत्या?
हा.
काय दिव्या म्हणत्या?
तिकडं चल, तिकडं चल.
आणि चिकू एरी आहे.
असं म्हणत्या. हळू पडशील, घाण घालशील इकडे सगळे जर आपडशील.
म्हणजे तुझी क्वालिटी माहिती आहे ती टीचरला?
हे घे, हे घे.
होय. होय रे.
कसं आहे? शिजलंय?
तुझी क्वालिटी माहिती आहे मग टीचरला.
पण माहिती आहे.
तू कुठल्या क्वालिटीमध्ये येतेस? ABCD?
ABCD पण आहे. B D K B C.
एवढं थर्ड क्लास आहेस तू?
हा.
डेंजर आहेस.
विषय नाही कुठंच.
जेवलीस का नाही मग अजून?
नाही जेवला.
का?
जेवण नाही मिळालं.
का जेवण का केलं नाही?
केलं नाही जेवण?
मला काय माहिती.
तू करायचं की मग.
शिजाय नाही की.
नाही शिजलं.
हं?
नाही शिजलं अजून डाळ भात.
शिजलंय, शिजलंय.
डाळ भात अजून शिजाय नाही?
नाही शिजलं.
हं.
काय सांगायचं, शिजायला तर नाही, काम तर नाही.
ते सांग की तुझ्या ते सांग की तुझ्याबरोबर जेवाय येणार आहे म्हणून आज.
तुझ्या बरोबर.
म्हणून जेवायला दे सांग.
तुझं जेवायला आला का?
मी कुठं नको म्हणाल मग?
तू बराचा.
तुला चालतंय का विचार शेंबडी
आ?
तुला ताबाला चालते ठेवली पोरगी.
पोरगी.
आम्हाला नको शेंबडी पोरगी.
नको म्हणते की ग आता.
जेवून तेवढं जा.
आता मला
आ?
आला घालायचा त्या पुढल्या पट्टी.
दोघातलं म्हणजे तुला चिकू कोण आवडते? ती आंटी आवडते का मी आवडते?
तुम्ही.
का ती आंटी का आवडत नाही तुला?
काय काय काही नाही होते.
हा.
काय काय तर आता
काहीतरी करत राहत्या.
आता ते तू ते
आज गेलतीस का नाही शाळेला तू?
गेले, तयार झालेली शाळेला जायला आणि दीदीच्या पोटात दुखायला, दीदी आली म्हणून ही पण नाही गेली.
हा. होय, म्हणजे कारण पाहिजे तुला.
आणि ट्युशनला गेल्यावर रोशनीचं पोट दुखायला लागलं म्हणून ही पण रडायला लागली तिथं बसून.
हम्म.
हे बघ सुशांत, तेल सुटलंय, आता त्याच्यामध्ये वाटाणा घालायचा.
वाटाणे घाला.
वटाणे घाला, वटाणे घाला बाबा, वटाणे घाला.
सोन्या पाहिजे ते, त्याच्यात घालू नको. कामात ना का गेली?
गेले
काय काय झालंय का नेमकं कामात जाय मम्मी?
पाणी देना, पाणी कशात दिला कुकर म्हणे
हा.
थांब, तुला हे करूया, ते काय RMB माणूस करूया.
पियाला.
थांब की व्यवस्थित उभा, व्यवस्थित उभा. ते हबीबी असते बा, हबीबी. थांब की, असं करायचं नाही बाई चिकू.
हबीबी माणूस काय करायला?
हा?
हबीबी माणूस करायला. हबीबी माणूस.
इकडे काय हे आहे?
ऐक इकडे सुशांत, हे बघ.
आणि मग टीचर तुला हे करत नाही, काय येत नाही तर काय बोलत नाही तुला?
बोलते की.
होय?
ढम्म आहेस म्हणते हिला.
डम्म आहेस तू
हा धम्म कुठली, हा धम्म कुठली
असं म्हणते.
इकडे बघ.
हा. हा?
पिझ्झा नाही ग, भाजी बनवणार आहे.
वाजी सोडून.
कोथिंबीर.
मस्त झालं ना?
मला काय असं माहीत मस्त झालं का नाही तो सांगायचं. मस्त झालं का नाही.
दिसायला तरी चांगलं.